रामकृष्ण हरी. हे बघा, संगीताच्या शेतात तुमचं खूप खूप स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, मैत्रिणींनो. हे बघा, आता आज आमचा तिसरा तोडा तंबाट्याचा चाललेला आहे आणि आज 8 वाजता माणसं आलेली. हे बघा, 8 वाजता माणसं आलेली आहेत. अजून दोघी, आत्ता दोघीच जणी आलेल्या आहेत आणि दोघी पाठीमागून येतात. त्यांचे येण्याची बी चूक भूल झाली, त्याच्यामुळे ते आगंमागं झालेले आहेत. आता ही कामात वापरायची कपडे त्या घालतात आणि कामाला लागणारे बघा, कारण की आज 4 माणसं आहे आणि आमची सूनबाई धरून पाचवं माणूस आहे बघा. कारण की आज तंबाटी खूपच जास्त आणि कसं आहे, आम्हाला घरच्या घरी उरकत नाही तंबाटी, त्याच्यामुळं आम्ही ही 4-5 माणसं घेतल्यात. कारण की दुसरं बी काम आहे, आपली तंबाटी होऊन दुसरं काम झालं पाहिजे. हे बघा, आता ह्या तोडायला लागलेल्या आहेत. आता त्या दोघीजणी येतील आणि तंबाटी अशी बसूनच तोडायला लागतात, कारण की त्याला पाला भरपूर आहे, त्याच्यामुळं खूप चाफायला लागतं बघा. पाल्यामुळे जास्त चाफायला लागतं त्याला. हे बघा, सुनबाईची पात अगदी पुढं यायचं आहे, पण तिच्या काही एकच साईट आहे. आणि आता आमचा मुलगा बघा, हा माझा मुलगा कॅरेट जागी जागी ठेवतोय, कारण की <clears throat> जागी जागी कॅरेट ठेवली की कसं आहे माही वतणाऱ्याला काही प्रॉब्लेम नाही होत, उठायला लागत नाही, मागं यायला लागत नाही. आत्ता एक माणूस आलेला आहे जस्ट, दुसरं बी आलेलं आहे, आता ते बी पाथायला लागणार का. आता <clears throat> पात भरपूर पार कडायला गेली आणि आता तो कॅरेट वाहतोय. इकडं गाडा भरत आलेला आहे आमचा. हे बघा, गाडा भरत आलेला आहे. अजून एक साईडने थप्पी लावीन की कसं आहे, तो गाडा छोटा आहे, पण छोटा हा असून त्याला हवं तेवढंच वजन द्यायला लागतं. जास्त भरून उपयोग नाही, लोड देऊन उपयोग नाही. नाजूक गाडा आहे तसा भरपूर, कमीत कमी ते 200 सरमाड ह्या गाड्यात येतं आमच्या. 200-250 सरमाड आणतं जर व्यवस्थित जर रचलं एवढं येतं. आता कॅरेट बी जेवढी झाले तो नेणार आहे तेवढी. आता तो एक गाडा खाली करून येणार आहे बघा. आणि हे बघा, आता आमचं बाळ बी कसं आहे, घरी बसत नाही, आलं इथं सावलीखाली बसलं आहे. त्याच्या पप्पाचा मोबाईल घेऊन बघतंय बघा कसं, आणि माझ्याकडं बघून बी हसतंय. पण ते त्याला मोबाईल दिला की जरा वेळ बसतो, थोड्या टायमात परत त्याला वर न्यायचं. आणि मस्तपैकी तिथं आंब्याची सावली आहे ना, त्या आंब्याच्या सावलीला बसतंय. आता बाया भरपूर पुढं गेलेल्या आहेत बघा.
आणि हा कॅरेट वाहतोय आता संपूर्ण कॅरेट याला एकट्याला व्हायला लागतं तेव्हा अशी जागी. आणि गाडा तर भरला आहे ना, अजून कॅरेट तशीच आहेत सऱ्यांमध्ये काही. आता तेवढा गाडा तो खाली करून येणार आहे. आता एक नेलं आहे आणि एक आता मी सुनबाईला एक कॅरेट घ्यायला लावणार आहे, कारण की त्या परत वरून पाथा घेणार आहे. पाथा त्यांच्या भिडल्यात. आता ती एक कॅरेट घेईन उचलून, तरी बाकीची 2-3 राहिलेली तो आता दुसऱ्या वेळेस आला की घेऊन जाईन, कारण की कॅरेट कमी आहे त्याच्यामुळं कसं आहे ते खाली करून त्याला आणून द्यायला लागते ना आता बायांना तोडायला. कॅरेट एवढी नाही हो का. आता बाया चालल्यात आणि ट्रॅक्टर भरला आता तो वर चालला आहे खाली करायला. घर उंचावर आहे त्याच्यामुळं कसं आहे वर जायला लागतं, मग तो गाडा न्यायला लागतो वर. ट्रॅक्टर गेला आता वर. हे बघा आता बाया पाणी वगैरे पितात, ताना बी खूप लागल्यात त्यांना. आणि हे बघा आता तंबाटी वर आल्यात, ओतून घेतोय सगळी तंबाटी तो ओततोय. आणि पटापटा वतायला लागतात ना परत माणसांना कसं आहे कॅरेट नेऊन द्यायच्यात म्हणून तो पटापटा ओतून घेतोय. की कॅरेट बादली भरली की त्यांना वतायला कॅरेट शिल्लक नाही आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं तो आता पटापट ओतून बघा. आणि आता कसं आहे त्यांनी हे जे ओतून नेलं की आम्ही भरायला लागणार आहे बघा आता. हे बघा संपूर्ण तंबाटी वतीत आणल्यात त्यांनी, म्हणजे 2 एक गाडे झाले वाहून त्याचे. संपूर्ण बघा कसे वततोय. आणि आता माणसं जेवायला बसलेली आहेत. याच्यात मैत्रिणी जर आडवा हिडू धरायला पाहिजे होता, पण माझ्याकडून उभा लागल्यामुळं मी तुमची मनापासून माफी मागते बघा. ते काय झालं लक्षात नाही आलं आडवा धरायचा, ते उभा लागल्यामुळं हे झालं. आता सगळेजण जेवायला बसलेले आहे, त्यांच्यापाशी मी बी बसले, थोड्याशा गप्पा वगैरे मारायला लागले. म्हणजे खूप छान वाटतं गप्पा मारायला त्यांच्यासोबत. त्या बी जेवतात अगदी मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या त्यांच्या, कोणी काय कोणी काय आणलं होतं. आणि एकीने तर तोंडच बांधून घेतलं आहे बघा, जेवण तर उरकत आले. आणि त्यांनी आणलेले पेरू, मात्र पेरू मी एक खाल्ला, अगदी गोड मस्तपैकी पेरू होता. आता या मस्तपैकी जेवतात हे बघा, माझ्या हातात बी पेरू आहे.
कारण की माझ्या जेवणाचा टाईम थोडा लेट असतो. आता ह्या जेवतात आणि मी त्यांच्यासोबत गप्पा मारते. ह्या का पेरू केवढा मोठा आहे, एकदम छान पेरू आहे, एकदम गोड पेरू येतो. त्याच्यामुळं गेलं त्यांनीच तोडून आणले होते झाडाचे. त्यांना म्हणलं मला एक पेरू द्या. मग त्यांनी मला सगळ्यात एकदम मऊ अगदी मस्तपैकी पेरू दिला, अगदी गोड, अगदी एवढा गोड पेरू की आम्ही हसत म्हणतात ना, हसता हसता मी तो पेरू खाल्ला. म्हणजे खूपच छान वाटलं. मस्तपैकी सावलीला बसल्यात. आता त्या एवढं झालं की आता त्या मका तोडाय जाणार आहे. हो का, मकाच्या वावरात आल्यात आणि पात तोडीत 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 बऱ्याच लांबपोथर गेल्यात. म्हणजे काल काय मका तोडली त्यांनी, काल मका तोडायच माणसं होती आणि आज काही जेवण झाल्यावर, तंबाटी तोडून झाल्यावर, जेवण तोडून झाल्यावर मग त्या जेवण केल्यावर मका तोडाय गेल्यात. हो का, ही कालची इकडे वाळलेली थोडीशी, ती काल तोडली होती यांनी एवढी, म्हणजे अजून एक मोठं वावर तोडून इकडं तोडली होती आणि ही राहिलेली आज तंबाटी तोडून झाल्यावर त्या इकडं आल्या. कारण की तंबाटी आम्ही घरच्या घरीच भरणार होतो, त्याच्यामुळे त्यांना मका तोडायला आले. हो का, आता आम्ही ही तंबाटी भरतोय, काही कॅरेटं भरल्यात. आणि सुनबाई 2 वाजता आल्यामुळं कसं आहे, ती बी आता भरू लागायला लागली, पण तिला गोठ्यात बी जायचं असतं, मग ती थोडंसं भरू लागते. तशी बरंच भरायला, कारण की जास्त तंबाटी होती. कमीत कमी बघा 35 एक कॅरेट म्हणजे आपलं भरलं असन. मग आता ते भरणार परत 4 वाजले की आम्हाला परत गोठ्यात जायला लागतं, गोठ्यातलं बी काम असतं बघा. मग आम्ही असेच गप्पा मारीत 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 ती तंबाटी भरत घेतली बघा. तसे हे बी आले थोडे मदतीला, त्यांनी बी भरली सकाळची आधी आधी जो गाडा आणला त्यावेळेस त्यांनी बी भरून. आता आम्ही ही वाट्यावर आम्ही तंबाटी भरतो. ती माणसांना मागं कसल्या पिशव्या वगैरे आहे यांच्या संपूर्ण दिसतात त्या पिशव्या, म्हणजे ते आमचे दाणे आहेत, दाण्याची माचोळी आहे, तिथं आम्ही दाणे वाट्यावरच ठेवतो. आणि वाट्यावर दाणे असले ना तरी आमच्या राखणाला 3-3 कुत्री आहेत हो, अगदी बसून राखण करतात ती. तांबाटी एकदा वर आली की टेन्शन नसतं, मग सावलीत भरायला आपल्याला काही वाटत नाही बघा. आणि आणि ही तांबाटी कसं आहे आपल्याला आज भरलीच पाहिजे, म्हणजे असं भरायच लागतात संपूर्ण. त्याच्यामुळं आम्ही दोघीजणी भरतोय, एक एक गप्पा मारतो, एक एक भरतो, अगदी म्हणजे मस्त वाटतं बघा. म्हणजे असं शेतकऱ्याचं काम असतं, शेतकऱ्याला कामाला काही तोटा नाही आहे, अगदी भरपूर काम असतं आहे. रोजही केलं तरी शेतातलं काम काही संपत नाही आहे. आता जो शेती करतो त्याला तर हे माहीतच असन, शेतातलं काम कधी संपत नाही आहे आपलं.
त्याच्यामुळं मस्तपैकी अगदी आनंदात हे काम करायचं. त्याच्यामुळं आता आम्ही दोघीजणी भरतोय भरतोय भरतोय. आता उरकत आलेली आहे बघा आमची तांबाटी. अजूनही एका एक ठेवायची तेवढी, याची थप्पी लावून ठेवायची बघा. काहींची लावली, काही ठेवायच्यात. आणि हे बघा आता माझी तांबाटी आता संपूर्ण भरून झालेली आहे. शेवटचं कॅरेट मी थोडं कमी आहे ते उचलून ठेवते आता. बाकीची थप्पी यांनीच लावली आहे, मुलांनी काय लावली, यांनी काय लावली, कारण की फुल कॅरेट काय मला उचलत नाही. हो का, संपूर्ण तांबाटी आपली भरायची झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला आमच्या तांबाटाचा व्हिडिओ. तुम्ही कुठून बोलता, काय कुठून बोलता, कोणत्या गावाहून बोलता ते बी मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि नक्कीच मला तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत जा. हो का, संध्याकाळची वेळ झाली, आता आपल्याला गाडी भरायची. गाडी मुलांनी भरत आणलेली आहे बघा, म्हणजे संपूर्णच गाडी भरत आणलेली आहे. आणि मी नंतर आले, त्यांनी गाडी भरून घेतलेली आहे. उगाच 2-3 कॅरेट राहिली होती, ती बी ठेवलेली आहे आता बघा. आणि गाडी फुल झालेली आहे आज. शेवटचं कॅरेट राहिले. हे बघा शेवटचं कॅरेट आता चढवलं आहे. आता तो फाळकं लावणार आहे. आणि तो लगेच जाऊन गाडी खाली करून येणार आहे बघा मार्केटला. आणि परत सकाळ जाणार आहे, कारण की कॅरेटही आणायला लागतात. म्हणजे सकाळ कसं इथलं थोडंसं काम उरकलं.